नमस्कार फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत साबुदाण्याचे वडे. हे भिजवलेला शाबू आहे. हे दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत. हे शेंगदाणे भाजून वाटून घेतलेले आहेत. थोडंसं मोठं मोठंच ठेवायचं, हे साबुदाण्याच्या वड्यामध्ये छान लागतं. साधारण बटाटे हे मध्यम आकाराचे, हे दोन बटाटे अशा आकाराचे उकडून मी सोलून घेतलेला आहे इथे. आणि साबुदाण्याच्या वड्यासोबत खाण्यासाठी आपण चटणी पण करूया. चटणीसाठी शेंगदाणे, जिरे, मीठ, मिरची आणि दही. चला तर मग आपण करण्याला सुरुवात करू. पहिला आपणाला हे शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यात टाकूया. परत मिरची, हे सर्वच साहित्य आपण मिक्सरमध्ये टाकून वाटून घेऊया. हे पहा, असं वाटून घ्यायचं आपण, बारीक करून घ्यायचं एकदम. आता याच्यात आपण दही टाकूया. दही टाकून एक वेळेस फिरवून घेऊया, मग नंतर तडका देऊया जिऱ्याचा. चला, ही चटणी वाटून तयार झालेली आहे. आपण मिक्सरमधून काढून घेतला आहे छोट्या बाउलमध्ये. आता ह्याला बाजूला ठेवू आणि आपण वड्याची तयारी करू. हे बटाटे आपण आता मॅश करून घ्यायचे, एकदम बारीक, थोडंसं राहिला तरी चालेल गाठी. हे मॅश करून आपण ह्याच्यात शाबू पण मिक्स करून घेऊया आणि चटणीला आणि ह्याला एकदाच तडका द्यायचा. चला, हे बटाटे मॅश करून झालेले आहेत आपले आता सर्व. आता याच्यात आपण टाकूया शेंगदाण्याचं कूट. हा, भरपूर असं टाकायचं शेंगदाण्याचं कूट आणि परत शाबू. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. चला, हे बटाटे मॅश करून झालेले आहेत आपले आणि शाबू पण मिक्स करून झालेला आहे. चला, आपण तडका देऊ चटणीला पण आणि ह्याला पण. मी इकडे गॅसवरती ठेवले तेल गरम करायला. गरम झालेलं आहे तेल आता. आता आपण याच्यात टाकूया जिरे. जिरे छान झाले, लाल झालेले आहेत थोडे. आपण ही चटणी टाकून घेऊया. परत गॅसवर ठेवायचं कढई आणि याच्यात आता हिरवी मिरची टाकून घ्यायचा, कारण हे वडे वडे करण्यासाठी कराय मिरची टाकलाय आपण. वड्याच्या सारणमध्ये टाकायचं ही मिरची. हे पहा, चटणी पण किती छान दिसते. आता ही चटणी तयार झालेली आहे, आपण साईडला ठेवून घेऊ.
आता याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. मिरची तळलेली आहे छान. आता आपण गॅस बंद करू आणि हाच तडका याच्यावरती टाकून घेऊया. आता हे सारण आपण मिक्स करून घेऊ व्यवस्थित, मीठ मिरची लागू होईल याला. आणि नंतर वडे तयार करू. हाताने असं व्यवस्थित मॅश करून घ्यायचं. आणि जर तळते वेळेस साबुदाण्याचे वडे फुटत असतील किंवा व्यवस्थित तळत नसतील, चिकटून खाली कढईला फुटत असतील तर शाबू कमी पडला असं समजायचं, किंवा शाबूला मिक्सरमधून काढायचं, थोडं मिक्सरमधून काढून मग बटाट्यामध्ये मिक्स करायचं, म्हणजे साबुदाणे वडे फुटणार नाहीत. चला तर मग हे आपले वडे बनवून झालेले आहेत मध्यम आकाराचे. हे बघा, ह्या साईजचे वडे बनवून घ्यायचं. तुम्हाला मोठे बनवायचं असलं तर मोठे बनवू शकता ह्याच्यापेक्षा, पण मला एवढेच आवडतात, म्हणजे पूर्ण मधीपर्यंत व्यवस्थित तळेल. हे बघा, साधारणतः तेवढ्या साहित्यात एक बारा वडे झालेले आहेत माझे. आता इथं तेल गरम करायला ठेवलं आहे मी, आणखीन तेल गरम झालेलं नाही. तेल कडकडीत तापू द्यायचं, मग नंतर वडेमध्ये टाकल्यानंतर गॅस बारीक करायचा. चला तर मग आपलं कडकडीत तेल गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये वडे टाकून घेऊया. आता हे तळू द्यायचं थोडा वेळ, थोडं जास्त वेळ तळू द्यायचं, मगच पलटी मारायचा, नाहीतर वडे फुटून जातील. चला हे वडे आपण पलटून घेऊया. हे बघा, असा कलर झाल्यानंतरच पलटी मारायची. पहा किती छान कलर आलाय हा, हे पहा. चला मग आणखीन थोडा वेळ तळून घेऊया आपण याला. हे पहा फ्रेंड्स, आपले हे वडे तयार झालेले आहेत खाण्यासाठी. आता हे पहा, कलर कसला सुंदर आलेला आहे आणि एकदम मऊसूत झालेले आहेत, वरून कुरकुरीत मधून स्पंजी. तुम्ही पण करून पहा आणि माझ्या रेसिपीला लाईक करा आणि कसे वाटले ते पण सांगा कमेंटमध्ये. उपासासाठी केलेले आहेत, त्याच्यामुळं कोथिंबीर आलं काही घातलेलं नाही. आमच्याकडे घाल खात नाहीत आलं वगैरे, फक्त जिरे आणि मिरची वापरतात, बाकी काही नाही. तुम्ही पण करून खाऊन बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक करा. हम्म, खूपच छान.
चटणी पण खूप छान झालेली आहे, तुम्ही पण करून पहा. सोबत हिरवी मिरची. वाव, खूप छान लागते, तुम्ही करून पहा. प्लीज माझ्या रेसिपीला लाईक करा.